मग तो आश्रम कुठला? तर गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे, श्रीराम खंडेराव मोरे यांचाच आश्रम. आणि पंधरा आणि सोळा तारखेचे सीसीटीव्ही फुटेज पोलिसांनी घ्यायला पाहिजे होते. त्यानंतर एक महिना उलटून गेलाय. एक महिना उलटून गेल्यानंतर आमचा गृहमंत्र्यांना प्रश्न आहे की एवढे सगळे पुरावे उपलब्ध असताना सुद्धा तुम्ही त्याला अटक का आणि त्याला अटक का झाली नाही, त्याला अटक का झाली नाही? आणि दुसरी गोष्ट का याच्यात यांचे लागे बांधे कसे ते सांगतो. कृष्णा चाटे हा फार छोटा आरोपी, पण यांचा जो वारंवार धस साहेब जे सांगताय आकाचा आका आकाचा आका, तर आम्ही पण सांगतो आकाच्या आकाचा आका म्हणजे हाताचा शोध न घेता मेंदूचा शोध घेणं जास्त गरजेचं आहे. तर हा त्याच्यात सह आरोपी होणं पण तितकाच गरजेचा विषय वाटतो. त्यामध्ये प्रामुख्यानं धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड हे दो, आता धनंजय मुंडे जरी आता बाजूला असले पण फडणवीसांनी त्यांचा राजीनामा देखील घेतला नाही. अजित पवारांची तेवढी जबाबदारी आहे, एकनाथ शिंदेची तेवढी जबाबदारी आहे. हे कृषी मंत्री असताना यांनी काय काय कुदबे केले हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. आपले माध्यम प्रतिनिधी पण मान सांगता ही गोष्ट. म्हणून आमचा असा थेट आरोप आहे का गुरुमाऊलीला या प्रकरणाशी संबंधित ठेवून गुरुमाऊलीचा देखील तिथं सहआरोपी केलं पाहिजे. आमच्या भावाची हत्या त्या ठिकाणी झालेली. आणि एवढं हो नाव घेऊन सांगतोय मी, धस साहेबांसारखं त्यांना राजकीय काही ते राजकीय गोष्टी असतील त्यांच्या म्हणून ते बोलत नसतील, मी थेट सांगतोय आकाच्या आकाचा आका गुरुमाऊली
बापू, एकच मिनिट, तुमचं असं म्हणणं आहे का गुरु माऊली?
काही आर्थिक संबंध आहे का?
शंभर टक्के यांची देवाणघेवाण असणार. आणि त्या प्रकार म्हणजे आता या प्रकरणाची आर्थिक देवाणघेवाण आहे की नाही निश्चित माहिती नाही, या प्रकरणावर मी निश्चित सांगू नाही शकणार, म्हणजे आम्ही काय हवेत गोष्टी करणार नाही. पण यांचे लागे बांधे फार पूर्वीपासून आहेत आणि यांच्या इथले जे काय प्रकरणं असतील, जे काळे यांचे यांचे जे काय काळे गोरे धंदे याच्यात धनंजय मुंडेंचा सहभाग असतो. आणि त्या प्रकरणात सुद्धा म्हणजे आता आपण सारिका सोनवणेबद्दल बोलू. सारिका बाबूराव सोनवणे तीन ऑक्टोबर दोन हजार तेवीसला आमच्याकडे आली. त्याच्यानंतर आठ दिवसांनी आम्ही गुरुमाऊलीच्या मुलाला भेटलो, त्यांच्या त्र्यंबकेश्वरच्या आश्रमात जाऊन भेटलो. त्यांना आम्ही सगळी झालेली घटना सांगितली. त्यांना सांगितलं त्या महिलेने आमच्याकडे काही कागद दिलेले आहेत, ते ते कागद त्यांना दाखवले, त्याच्यावर त्यांचं समाधान झालं. त्याच्यानंतर त्यांनी विचारलं मला मध्यम मार्ग सांगा. मध्यम मार्ग सांगितल्यानंतर आमचे चार पाच सहकारी होते, त्यांनी सांगितलं मध्यम मार्ग याच्यात फक्त एकच का तुम्ही तिला आई म्हणून स्वीकारलं पाहिजे आणि तुमच्या बापाने तिला बायको म्हणून स्वीकारलं पाहिजे, समाजात एक वेगळा मेसेज जाईल. पण यांनी त्याच्यात टाळाटाळ टाळाटाळ करत करत त्याच्यानंतर त्यांनी काय केलं का आम्ही या प्रकरणाचे जास्त फॉलोअप त्यांचा घ्यायला लागलो आणि कधी समक्ष भेटून किंवा कोणाच्या ते गिरासे होते त्यांच्या माध्यमातून भेटण्याचा प्रयत्न केला. अनेक वेळा आम्ही काही माध्यम प्रतिनिधींना पण मी दोन तीन माध्यम प्रतिनिधींना देखील सांगितलं होतं का त्यांचे कसं कॉन्टॅक्ट होईल बा आणि त्या महिलेला न्याय द्यायचा आहे. त्याच्यानंतर त्यांनी काय केलं, त्या महिलेने आर्थिक त्यांच्याकडे काही मागणी केली, अशा पद्धतीचं त्यांनी समोर आणलं. आणि जर त्या महिलेचा आरोप गुरुमाऊलीवर होता थेट, तर निंब शिरसाट नावाचं प्रकरण आलं कुठून?
पण ते पुढे का नाही आलं?
मग तेच सांगतोय का यांनी सगळी स्वतःची यंत्रणा सरकारमधले काही लोक वापरून, पोलीस प्रशासन वापरून यांनी हे प्रकरण दाबलं.
पण ते ते आता तुम्ही बोलताय ते याच्या आधी का नाही?
त्याचं कारण आहे ना सर, आम्ही आतापर्यंत तेच सांगतोय, आम्ही दबावाला बळी पडलो होतो हे तुमच्या माध्यमांसमोर कबूल करतोय. आम्ही हे माध्यमांसमोर का कबूल करतोय की आतापर्यंत त्यांनी एक वर्ष आम्हाला अशाच पद्धतीचा धाक दाखवून, कदाचित बघा इथं बसलेल्या प्रत्येकाला तुम्ही माध्यम प्रतिनिधी जरी असले तरी तुम्हाला देखील कुटुंब आहे, मला देखील कुटुंब आहे, तर त्याचाच त्याचाच आम्ही कुठेतरी धाक बाळगून होतो का यांनी कुठेतरी आमचा घातपात करायला नको. आणि या माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना ही गोष्ट माहीत आहे. अनेक वेळा हे सहकारी सुद्धा बोलले का आपण एकदा कुठेतरी त्या खोलापर्यंत गेलो पाहिजे, आपण ती पत्रकार परिषद घेऊन तो विषय त्या पत्रकारांच्या स्वाधीन तो केला पाहिजे. पण वारंवार तशाच पद्धतीच्या गोष्टी येत असताना मी इथं एकटा टार्गेट होईल या अनुषंगानं ही गोष्ट मला माहीत होती, म्हणून मी आता तुमच्या पत्रकार बांधवांसमोर हे सगळं क्लिअर सांगतोय.
या पुढची काय भूमिका आहे?
आता यानंतरची भूमिका ही राहील का आता हे प्रकरण आम्ही तुम्हाला देतोय, या प्रकरणातनं जर काय आता तुमच्या माध्यमांमधून त्यांना जर अक्कल आली त्यांना जर अक्कल आली तर त्याच्यानंतर कमीत कमी देवेंद्र फडणवीस त्याच्यातून बोध घेतील, त्या धनंजय मुंडेचा राजीनामा घेतील आणि यांच्यावर कार्यवाही करतील. आणि जर कार्यवाही नाही झाली तर संभाजी ब्रिगेड तीव्र स्वरूपाचं आंदोलन त्यांच्याच दालनासमोर करू. आम्हाला आता तिथं गोळ्या लागल्या तरी चालतील, कारण आमच्या मागं कोणीतरी उभं राहणार निश्चित आहे, याचा विश्वास आम्हाला पटलेला आहे.
तुम्ही आता सांगितलंय का तुमच्यावर दबाव होता, नेमकी तुमच्यावर दबाव कोणाचा होता?
आश्रमात जाऊन आपण आश्रमात जाऊन आपण आंदोलन करणार आहे.
यांचाच गुरुमाऊली या कुटुंबाचा तीन मुलं आणि गुरुमाऊली स्वतः यांनी विविध प्रकारचे मेसेज लोकांपर्यंत पोहोचवून आमच्यापर्यंत त्या बातम्या आणायच्या आणि आम्हाला दहशतीत ठेवायचं. आम्हाला तीन ते चार वेळा ते भेटले सुद्धा, त्यांनी समोर गेल्यावर त्यांचं रूप वेगळं असतं, आमची पाठ फिरल्यानंतर त्यांनी त्यांच्या यंत्रणा हलवायला सुरुवात केली का सरकार सुद्धा त्यांचं ऐकतं, अशा पद्धतीचं आजपर्यंत आम्ही ऐकलेलं आहे.
प्रफुल्ल आता मग जर काही कारवाई नाही झाली तर आपण आश्रमात जाऊन आंदोलन
वाल्मिक कराड
आंदोलन करणार, शंभर टक्के आंदोलन करणार.
सीपीएसपी ना काही निवेदन दिले?
नाही, आता सीपींना निवेदन दिलेलं नाही या संदर्भात काही, या आम्ही थेट पत्रकार परिषद
वाल्मिक वाल्मिक कराड दोन दिवस तिथं आश्रमामध्ये होते, त्यांनी काय बाबांना देणगी देऊन गेली अशी काही चर्चा आहे.
आता ते आपण त्यांच्या गोष्टी आम्ही त्र्यंबकेश्वर आश्रम किंवा दिंडोरी आम्ही एकंदर चर्चा करू पत्रकार परिषदेनंतर.
तुम्ही आंदोलन कुठं करणार आहे?
जर याच्यातनं आपल्याला न्याय नाही मिळाला तर आपण कुठल्या कुठल्या ठिकाणी आंदोलन करणं आपल्या सोयीस्कर असणार आहे.
पण आंदोलन गुरुमाऊली आश्रमासमोर करणं कितपत योग्य आहे?
नाही, आता त्याचं कारण असं आहे का किमान तिथल्या भक्त मंडळींना तरी कळालं पाहिजे का आपण भोंदूवर विश्वास ठेवतोय म्हणून.
हे प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून
नाही नाही पण महाराजांना त्यांनी काय देणगी देऊन गेले त्याच्याविषयी काय तुमचं काय?
नाही आहे, देणगीबद्दल गुरुमाऊली चांगलं सांगतील किंवा जो आका आहे
कारण त्यांनी दोन दिवस तिथे थांबले, त्यांनी त्यांना दक्षिणा दिली अशी काही चर्चा आहे.
हसू शकतं, त्यांचे त्यांचे काळे गोरे धंदे त्यांना माहीत, आपल्याला काही त्याच्यातलं माहिती नाही.
भाऊ, तुम्ही म्हणले की महिला काय त्रास झाली आहे, तर मग आपण शोध नाही घेतला का?
घेतला ना सर, तिथं पाथर्डी फाट्यावर जिथं महेंद्र हाऊ महेंद्र हाऊसच्या मागे आपल्या महेंद्रनगर आहे कदाचित, पाथर्डी फाटे एक्सप्रेस हॉटेलच्या मागचा रस्ता, तिथं आम्ही गेलो होतो. तिचा पत्ता पण याच्यात नमूद केलेला आहे, तोच पत्ता कदाचित असं. आणि त्या घरी जाऊन सुद्धा पाहिलं आम्ही, ती तिचा जामीन झाल्यानंतर जामीन झाल्यानंतर ती महिला तिथून गाळ झाली होती काही दिवसानंतर.
काय?
नाही आता तिथं ती ती गाळ झालेली
आंदोलन केल्यानंतर न्याय नाही मिळाला तर तुम्ही फिर्याद देऊ शकता.
होईल ना निश्चित.
तुम्ही अण्णासाहेब मोरेंच्या विषयी आकाश मनात ठेवून तुम्ही
आकाश कशासाठी ठेवायचा मनात? एवढं मोठं धर्मपीठ त्यांनी, आम्ही हिंदू धर्मातले आम्ही हिंदू धर्मातले आहोत, आम्ही आकाश कशासाठी ठेवू? एवढं मोठं धर्मपीठ असलेल्या माणसाबद्दल आम्ही खोटे आरोप करू का?
प्रेस.